नाशिक शहरातील सर्वोत्तम दर्जाची AJ fitness हबच्या चौथ्या शाखेचे उद्घाटन श्री हनुमान जयंतीच्या मुहूर्तावर अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी विविध क्षेत्रातील असंख्य मान्यवरांनी AJ fitness हबचे संचालक किशोर जाधव व अमोल जाधव यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. शहरातील फिटनेसच्या क्षेत्रात उंच भरारी घेणारं नाव म्हणजे AJ fitness hub. शरीर सौष्ठव स्पर्धेत नाशिक सारखे असंख्य पुरस्कार पटकावणारे अमोल जाधव व किशोर जाधव या AJ fitness हबचे संचालक असून तब्बल 58 यशस्वी बॉडी बिल्डर्स असलेली ही नाशिकमधील एकमेव अशी मोठी फॅमिली आहे. शिवाजीनगर येथील AJ fitness hub भव्य अशा 6000 स्क्वेअर मीटर प्रशस्त जागेत साकारले आहे. नाशिक जिल्ह्यातील सर्वात जास्त विविध प्रकारचे अत्याधुनिक साहित्य असलेली हे एकमेव जिम हब असूनही अत्यंत कमी शुल्कात AJ fitness hub मध्ये बॉडी बिल्डर्स घडवण्याचे सामाजिक कार्य किशोर जाधव व अमोल जाधव बंधू करीत आहे. दरम्यान प्रथम हनुमान जयंती निमित्त उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते तसेच AJ fitness hub परिवाराच्या उपस्थितीत आरती संपन्न झाली. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून महंत गिरिजानंद सरस्वती महाराज, अनंत आखाडा त्र्यंबकेश्वर, तसेच मातोश्री अलकाताई जाधव, अर्जुन जाधव, माजी सभागृह नेते दिनकर पाटील, मनसे राज्य उपाध्यक्ष सलीम शेख, माजी सभापती योगेश शिवरे, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष रंजन ठाकरे, युवा नेते अमोल पाटील, शिवसेना उपमहानगर प्रमुख निवृत्ती इंगोले, रवी पाटील, जितेंद्र चोरडिया, सोनू घुगे, बाळा निगळ, रामदास मेदगे, अविनाश पाटील, सुचित पाटील, गोकुळ नागरे, प्रमोद पाळदे, कैलास मोरे, कल्पेश कांडेकर, मनोज तांबे, अनिल गडाख, दीपक वाघचौरे आदीसह सातपूर शहरातील असंख्य मान्यवरांनी अमोल जाधव व किशोर जाधव यांना शुभेच्छा दिल्या.
मध्ये बऱ्यापैकी लोक आमच्याकडे येतात, अमोलचं नाव घेत राहतात, बाबा तू मुलगा खूप चांगला आहे. युवाही मुलं येतात, तेही सांगत राहतात. पण असं त्यांना एक वेगळ्या पद्धतीचा त्यांच्या हातून सत्कर्म, मुलांचं सगळ्यांचं प्रेम त्यांच्यावर आहे. त्यांच्या प्रेमाखातीर आम्हालाही यावं लागलं. असं त्यांच्या हातून सामाजिक कार्य घडो, विचारवान व्यक्तीचे असे अनमोल रतन घेण्यासाठी ते शब्द ते सांगावं तितके कमी असतात. कुठे आम्ही कोणाची कुठं करत नाही, पण प्रेम जिथं असतं तिथं साक्षात बजरंग बलीचा आशीर्वाद असतो. आणि ह्या बजरंग बलीच्या आज जन्माच्या कार्यक्रमानिमित्ताने असा त्यांच्या हातून एक आगळ्या वेगळ्या समाजात नाव होतंय. समाजाचं ते सगळ्या मुलांना घेऊन करतात. देवादिदेव आशुतोष त्र्यंबकेश्वर भगवान अमोलच्या कार्यालय यशस्वी हो आणि त्यांचं कार्य अनेक प्रकारचे त्यांच्या शाखा ओपनिंग होत राहो, एवढे बोलून मी माझ्या हनुमंतरायाला प्रार्थना करतो. हरिओम हरिओम हरिओम.
खरं तर आपण बघतो एकीकडे तरुण पिढी व्यसनाधीन होत चाललेली आहे आणि खऱ्या अर्थानं व्यसनाधीन पिढीला प्रवाहामध्ये आणून व्यायामाच्या माध्यमातून चांगले चांगले व्यायामपटू या ठिकाणी घडवण्याचं काम एक अमोल आणि किशोर या ठिकाणी करताय. आणि ना मात्र फी जर आपण नाशिकच्या जर जिमला जर गेलो तर मला वाटतं त्यांची फी 10,000 कुठं 12,000 न परवडण्यासारखी आहे. पण अमोलने जे गरिबीतनं दिवस काढलेले त्या अमोलला ही गरिबीची, अमोलला आणि किशोरला ही गरिबीची जाणीव आहे. तर म्हटलं अमोल किती फी आकारणार? मामा मी जास्त आकारणार नाही, मला माहिती आहे या ठिकाणी आपल्याकडे कामगार वर्ग आहे, कामगारांच्या मुलाला मला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मग त्या शरीरसौष्ठव स्पर्धा असतील त्या स्पर्धेमध्ये मला वाटतं खऱ्या अर्थानं सातपूरचे युवक हे डंका वाजवत आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. मी अमोलला या नव्या जिमसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. अमोल आणि किशोर यांनी असंच कार्य करत राहावं, एक तरुण पिढीला चांगल्या प्रकारची दिशा देऊ अशी हनुमंताचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आजच्या हल्ली या पिढीला, नवीन जनरेशनला फिटनेस हा खूप इम्पॉर्टंट आहे, खूप गरजेचा आहे. आणि त्या अनुषंगाने मला वाटतं नाशिक सुद्धा एक वेगळ्या प्लॅटफॉर्मवरती आहे. विविध योगा असेल, वर्कआउट असेल, कार्डियक असेल, या विविध माध्यमातून नाशिककरांचा एक त्या ठिकाणी एक वेगळं वेळ निर्माण झालेला आहे. दोघं बंधूंनी एवढ्या कमी वयामध्ये आपल्यासारखे सर्व युवकांना त्या ठिकाणी घडवण्याचं काम अमोलदादा आणि किशोरदादा यांनी त्यांच्या टीमने केलं आहे. मी या दोघा भावांना अशीच आपली उत्तरोत्तर प्रगती हो अशी परमेश्वर प्रार्थना करतो. आपण सर्वांना मी आज हनुमान जयंतीच्या नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील, माजी नगरसेविका लता काकू दिनकर पाटील यांच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि प्रभाग क्रमांक 9 मध्ये 2 जिम हे दोघं भावांनी या ठिकाणी सुरुवात केली. आपलं आमच्या सर्वांच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत करतो. अजून एक ध्रुवनगरला पण आपण जिम करावी म्हणजे 3 नगर एक ठिकाणी कव्हर होऊन जातील अमोलदादा, असं मी आपल्या परमेश्वराला साकडं घालतो. या ठिकाणी बोलवून मान सन्मान केला. मी या ठिकाणी सर्व युवकांच्या वतीनं दोघं भावांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
सर्व युवक मित्र परिवार, खर तर आजच्या व्यसनाधीन पिढीला कुठंतरी मार्गदर्शन अमोल जाधव व किशोर जाधव या बंधूंच्या माध्यमातून आपल्या सातपूर परिसराला भेटतंय. असंच आपलं नाव नाशिकभर हो आणि आपल्या शाखा पूर्ण शहरभर हो अशा मी सदिच्छा व्यक्त करतो व थांबतो. धन्यवाद.
अमोल आणि किशोर भाऊंची जी प्रतिकूल परिस्थिती आणि अतिशय कष्टाळू हे दोघं भाऊ या ठिकाणी आपला व्यवसाय उभा केला आणि या दोघी भावांनी आपल्या सर्वांना सोबत घेऊन यात सातत्य ठेवलं आणि आज खऱ्या अर्थाने या चौथ्या शाखेचं उद्घाटन झालं. की या वाढतं व्यसनाचं जे मुलांचं प्रमाण आहे त्यांना दिशा देण्याचं काम हे दोघं बंधू करतात. आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच आपल्या सर्वांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
आज लायकीचे नाही, कारण आमची फिटनेस खराब झालेली आहे. परंतु आज हनुमान जयंतीच्या निमित्ताने ही चौथी ब्रँच आज या ठिकाणी होते आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण सर्व तरुण मित्र व्यायामाच्या पोटी आपली जी काही प्रेम आहे ते प्रेम दाखवण्यासाठी, जाधव सरांवर प्रेम दाखवण्यासाठी आपण सगळे मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आपल्या सगळ्यांची शरीरयष्टी आता ह्या चौघांनी जशी शरीरयष्टी आपल्याला दाखवली अशा प्रकारची शरीरयष्टी जाधव सरांच्या मार्गदर्शनाखाली अमोल भाऊंच्या अशा शुभेच्छा आपल्या सगळ्यांना आजच्या देतो. बजरंग बली की जय.
एजे फिटनेस हब हे अत्याधुनिक सोयी सुविधांसाठी युक्त अशी जिम आहे. या जिम मध्ये तरुणांना बॉडी बिल्डिंगसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध आहे. वर्कआउट घेण्यासाठी प्रशिक्षण ट्रेनर आहे. येथे कार्डिओ सुविधा उपलब्ध असून प्रत्येकाकडे वैयक्तिक लक्ष देण्यात येते. लवकरच आपण महाराष्ट्र श्री इंडियन आणि इंटरनॅशनल पर्यंतचा टप्पा पार करू असा विश्वास एजे फिटनेस हबचे संचालक किशोर व अमोल जाधव यांनी व्यक्त केला.
या कार्यामध्ये त्यांचा आम्हाला प्रत्येक कार्यक्रमात सहभाग असतो. पण आम्हाला जे सामाजिक कार्य आहे की आम्ही ज्या परिस्थितीतून किंवा त्या गंधाच्या बाटलीने मी बॉडी बिल्डिंग केली की माझ्या पोराला ते दिवस येऊ नये की गरीब पोराला बॉडी बिल्डिंग मधून मोठं कसं व्हावा, म्हणून आज मी गर्वाने सांगतो, महाराष्ट्रात जेवढे बॉडी बिल्डर एका जिमकडे नसेल माझ्याकडे 58 बॉडी बिल्डर रेडी आहे. आणि 58 बॉडी बिल्डर रेडी करण्यामागं अमोल सरांचा आणि त्याच्या मागे बजरंगबलीचा आशीर्वाद आहे आणि तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे. मेन म्हणजे फी हा महत्वाचा भाग नाही, जिमला येण्याची आवड महत्वाची आहे. आमच्याकडे जे पण मुलं तयार होतात आम्ही त्यांना तेच सांगत असतो, तुम्हाला बघून आमचा बॅनर तुम्ही आहे, जर तुम्ही जर फिट दिसले तरच विचार करत नाही अमोल सरांनी तयार केलं, एजे फॅमिलीने तयार केलं. आपल्या जिमचं नाव एजे फिटनेस, पुढे क्लब वगैरे आपण वापरत नाही, एजे फॅमिली हा शब्द वापरतो. जे वडील आहेत त्यांचं स्वप्न होतं ते पूर्ण झालेलं आहे आणि आम्ही जेवढं होईल तेवढं निस्वार्थ शरीराची जी संपत्ती आहे त्याची सेवा नक्की करीत राहू. अरे बोल बजरंग.
मला कसं आहे, जास्त बोलता येत नाही, पण मग जे करतो मी ते प्रॅक्टिकली करतो. आतापर्यंत सगळ्यात टॉपचे बॉडी बिल्डर जे नाशिकमध्ये ह्या वर्षी गेल्या गेल्या 3 वर्षापासून ग्रुपमध्ये first, second, first, second, third हा आपला जिमचा पोर आहे. हे जे क्लासिक आजच्याच दिवशी असते, परंतु आज आपल्या नाशिकमधल्या सगळ्यात टॉपेस्ट जिमची ओपनिंग होती. आज तुम्ही पाहिलं असं नाशिकमध्ये जे कुठं साहित्य नाही ते आपण इथं टाकलंय आणि जे 25 ते 30 हजार रुपये फी बाहेर आकारली जाते त्याच्या अर्ध्यातल्या अर्ध्या रेटमध्ये आपण ठेवली. कारण काय, सर्वसामान्य घरातल्या मुलांना पण ती सुविधा भेटली पाहिजे, ते त्याच्यापासून वंचित नाही राहिले पाहिजे. मित्रांनो, जी तुम्ही आम्हाला साथ दिली, जी आपण जी फॅमिली तयार केली, अशीच उत्तरोत्तर ती वाढत राहणार आहे. आणि या जिमसाठी खूप लोकांनी मला ट्रेनर म्हणून कोण कोणी विचारलं. मित्रांनो, जे मी पोरं घडवले, जे मी ट्रेन केले, त्यांचंच भवितव्य मी पुढं तयार करणार आहे आणि त्यांनाच मोठं करणार आहे. मी जे पण ट्रेनर आहे, एक तर कोणत्या तरी खेळात ते परिपूर्ण आहे आणि त्याला प्रत्येक मसलचा वेन्सचा सगळ्यांचं नॉलेज आहे, प्रोटीन, डाएट वगैरे, आणि उरलं सुरलं तर बाकीचा गायडन्स करायला मी आहेच. आणि लवकरात लवकर जो आपला आता बॉडी बिल्डिंगचा आकडा 58 पूर्ण महाराष्ट्रात 58 पर्यंत गेलाय, येणाऱ्या वर्षात 100 पर्यंत जाईल आणि महाराष्ट्र श्री आणि इंडिया लेवलचा बॉडी बिल्डर याच्या 2 ते 3 वर्षात तो नक्की देईल. आणि आपले जिमचे जे पण मेंबर आहे, 90% पोरं जे व्यसनापासून दूर आहे आणि व्यसन कुठलेही पब्लिक करत नाही. याचा माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की त्यांना मी डॉक्टरांपासून लांब ठेवण्यात मदत करतोय. असंच तुम्ही माझ्यावर प्रेम करत राहा. बोल बजरंग.
AJ फिटनेसचे प्रमुख संचालक अमोल जाधव, किशोर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली विशाल जाधव, आकाश दुबे, मनीष राय, राकेश सपके, किरण माळी, प्रतीक आहेर, विशाल तिवारी आदी फिटनेस क्षेत्रातील अभ्यासू मार्गदर्शन करणार आहेत. NCN news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.